नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आलू पराठा करून दाखवणार आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा हा आलू पराठा आहे. आलू पराठा खाल्ल्यानंतर भरपूर वेळेपर्यंत आपल्याला भूक लागत नाही. असा दमदमीत नाश्त्याचा प्रकार मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आलू पराठे करताना अनेक वेळा ते फाटतात, ते फाटू नये म्हणून काय करायचं आणि अगदी पुरणपोळीप्रमाणे टम्म असे फुगणारे पराठे मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये बटाटे बुडतील एवढं पाणी टाकूया आणि एक खास टीप, बटाटे फुटू नये म्हणून त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. बटाटे शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. परातीमध्ये 2 मोठ्या वाट्या भरून मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, एक चमचाभर तेल घालूया आणि आता पिठामध्ये मीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये लागेल तसं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा अतिशय घट्टही नाही आणि अतिशय पातळही नाही अशा पद्धतीने मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर आपण याला परत एकदा थोडंसं हातावर तेल घेऊन तेल लावून चोळून परत एकदा मळून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने चांगला पिठाचा गोळा मऊ करून घेऊया. पिठाचा गोळा आता चांगला मऊ करून घेतलेला आहे. तो मी आता एका बाउलमध्ये काढून ठेवते आहे. आता 10-15 मिनिट असंच हे पीठ भिजू द्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे. आता आपण हे बटाटे सोलून घेऊया. सगळे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. आता हे बघू शकता अशा प्रकारच्या बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. त्यामुळे बटाट्याचे पराठे अजिबात फाटत नाहीत. बघू शकता अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. मी आता हे सर्व बटाटे किसून घेणार आहे. सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. बटाट्याची चटणी करण्यासाठी मी इथे 7-8 हिरव्या मिरच्या, 10-15 लसूण पाकळ्या, एक मोठ्या चमच्याभर जिरे आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये टाकून आपण याचे बारीक ठेचा करून घेऊया. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये टाकून याचं बारीक वाटण करून घेणार आहे. बघू शकता मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. एका फ्राय पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून मिरचीचा ठेचा थोडासा परतून घेतलेला आहे. त्याचा तिखटपणा कमी होण्यासाठी थोडासा परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये किसणीने किसलेला बटाटा घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया. मिरचीच्या ठेच्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यामुळे त्याच्यात आणखीन छान चव लागते. आणि आता 1-2 मिनटं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया. गॅसच्या लो फ्लेमवर छान परतून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मिरचीचा ठेचा परतत असताना मी अगदी 2 चमचे एवढंच तेल घातलेलं आहे. खूप जास्त तेल यामध्ये वापरायचं नाही. जास्त तेल वापरलं तर पराठे फुटतात, त्यामुळे अगदी थोडेसे तेलात मिरचीचं वाटण परतून घ्यायचं आहे. बघू शकता, अगदी पुरणाप्रमाणे मी छान बटाट्याचं सारण परतून घेतलेलं आहे, त्यामुळे ते खूप छान खरपूस लागतं. आता हे सारण आपण एका ताटामध्ये काढून पसरवून गार करून घेऊया. सारण आता गार झालेलं आहे. त्याच्यावर 1 चमचा आमचूर पावडर घालूया. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा चाट मसाला घालू शकता. आणि आता हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता, पुरणाप्रमाणे अगदी मऊसूत असं सारण तयार झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला जेवढ्या आकाराचे पराठे बनवायचे असतील त्याप्रमाणे आपण याचे गोळे बनवून घेऊया. बघू शकता, आता या पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेणार आहे. बटाट्याच्या सारणाचे सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. पीठही आता छान भिजलेलं आहे. 10-15 मिनिट झालेले आहेत. आता आपण परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. आता या पिठामधला एक छोटासा गोळा आपण काढून घेऊया आणि बाकीचं पीठ आपण बाजूला ठेवूया. आता थोडंसं पीठ लावून आपण हा व्यवस्थित मळून घेऊया. बघू शकता, या पद्धतीने व्यवस्थित चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मी याचा मळून छान गोळा बनवून घेतलेला आहे. तो आता पुन्हा एकदा पिठामध्ये थोडासा घोळून घेऊया. बघू शकता या पद्धतीने, आणि त्याची या पद्धतीने वाटी बनवायची आहे. बघू शकता, या पद्धतीने कडेची बाजू पातळ करून घ्यायची आहे आणि मधली बाजू थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. बघू शकता, या पद्धतीने अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता, अशी वाटीत मी तयार करून घेतलेली आहे. आता याला मध्ये थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने तूप आणि तेल लावल्यामुळं पराठे आतून असे चिटकत नाहीत. वरून थोडंसं पीठ भरभरून घेऊया आणि आता यामध्ये बटाट्याच्या सारणाचा गोळा भरून घेऊया. बघू शकता, या पद्धतीने असं दाबून बटाट्याचा पराठा भरून घ्यायचा आहे आणि आपण पुरणाची पोळी करतो त्याप्रमाणे व्यवस्थित पिठाचा गोळा बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळ्या बाजू जवळजवळ आणून व्यवस्थित गोळा बंद करून घ्यायचा आहे. सारण आतमध्ये दाबून दाबून अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला या पद्धतीने जमणार नसेल तर तुम्ही छोटे छोटे पिठाच्या दोन लाट्या लाटून मध्ये सारण ठेवून कडेच्या बाजू व्यवस्थित बंद करूनही पराठा लाटून घेऊ शकता. आता पराठा आपण पुन्हा एकदा पिठामध्ये घोळून अशा पद्धतीने सारण सगळ्या बाजूला पसरवून घेऊया. थोडंसं खाली हातावर थापून व्यवस्थित कडेपर्यंत सारण पोचून घेऊया. अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कडेपर्यंत छान सारण व्यवस्थित पोचतं. आणि आता हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने हलक्या हाताने असा फिरवून उलटपालट करून पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि बघू शकता पराठा अजिबात कुठेही फाटलेला नाही आहे. पराठा खूप जास्त जाड किंवा खूप पातळही लाटायचा नाही. बघू शकता या पद्धतीने अगदी हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. आवश्यक वाटेल तेव्हा फिरवून घ्यायचा आहे किंवा पलटून घ्यायचा आहे. बघू शकता सर्व बाजूने मी सारखं लाटणं फिरवत आहे. आणि मला वाटतंय की आता हा थोडासा चिटकेल म्हणून मी परत एकदा पलटवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पराठा लाटून घ्या. बघू शकता खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. अशा पद्धतीने मी पराठा लाटून घेतलेला आहे. तवा मी गरम करायला ठेवलेला होता. आता यावर आपण हा पराठा टाकून घेऊया. आणि आता अगदी अर्ध्या मिनिटानंतर आपण हा पराठा उलटवून घेऊया. आता पुन्हा एकदा अर्ध्या मिनिटानंतर पराठा आपण पलटवून घेऊया. आता परत एकदा 10-15 सेकंदानंतर आपण पराठा पलटवून घेऊया. बघू शकता पराठा अगदी पुरणपोळीप्रमाणे टम्म फुगायला लागलेला आहे. आता त्याच्यावर आपण साजूक तूप घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटरही घालू शकता. दोन्ही बाजूने तूप लावून चांगला खरपूस होईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता पराठा कुठेही फाटलेला नाही आहे. गॅसची फ्लेम लो करून अशा पद्धतीने छान पराठा भाजून घ्यायचा आहे. पराठा आता छान भाजलेला आहे. आता आपण तो ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता टम्म फुगलेला आणि कुठेही न फाटता गुबगुबीत असा बटाट्याचा पराठा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशा पद्धतीचे पराठे नक्की करून बघा.
तुम्ही हे पराठे टोमॅटो सॉस, दही किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा अगदी तसेच खाल्ले तरीसुद्धा खूपच छान हे पराठे लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की पराठे तयार करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.